राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी संबंधितांना कायदेशीर नोटीस पाठवली. नौदल विभाग, बांधकाम मंत्रालय आणि राज्याचे मुख्य सचिव यांना नाईक यांनी नोटीस पाठवली. पुतळा उभारताना आवश्यक नियम पाळले गेले नसल्याचं नोटिशीत म्हटलं. निवडणुका तोंडावर असल्यामुळे आता सर्वजण माफी मागतील अशा शब्दात शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी सुनावलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाढवण बंदराच्या भूमिपूजन सोहळ्याच्या भाषणात जाहीर माफी मागितली, त्यावरून जयंत पाटलांनी हे सुनावलं. पंतप्रधानांनी माफी मागायला उशीर केल्याची टीका ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केली. त्याचबरोबर शिवशाहीमध्ये माफी नाही तर कलम केलं जातं, जनता मोदींच्या महाराष्ट्रातल्या सरकारला कलम केल्याशिवाय राहणार नाही असं देखील दानवे म्हणाले.
माफीनं या ठिकाणी माफी नसते, छत्रपती शिवरायांचा आहे, माफी बिलकुल नसते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शंका उपस्थित केली. त्याचबरोबर सरकारने याचा शोध घेण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. बदलापूरमध्ये सकल मराठा समाजानं राजकोट किल्ल्यावरच्या घटनेचा निषेध केला. शिल्पकार जयदीप आपटे आणि बोट जो कोणी छाटून आणेल त्याचा जाहीर सत्कार करू अशी घोषणा यावेळी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीचे संकेत दिलेत आणि त्यानंतर भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेणार अशी चर्चा सुरू झाली. इंदापूरची उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार महायुतीत एकाच पक्षाला कुणी दिला असा सवाल हर्षवर्धन पाटलांनी केला. भाजप नेते हर्षवर्धन पाटलांनी आपल्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना प्रत्युत्तर दिले. कोणतीही भूमिका घेतली नसताना बावनकुळे बोलले, सर्व काही सहन करेन पण अपमान सहन करणार नाही अशा शब्दात हर्षवर्धन पाटलांनी प्रतिक्रिया दिली. भावना दुखावण्याचा अधिकार कुणी दिला असा सवाल देखील त्यांनी केला. इंदापूर विधानसभा जागेवरून हर्षवर्धन पाटलांचे समर्थक देखील आता हर्षवर्धन पाटलांनी वेगळी वाट धरायचा आग्रह केला. इंदापूरमधल्या बावडा पाटलांच्या गावी त्यांनी जनसंवाद मेळावा घेतला. यावेळी एका कार्यकर्त्यानं रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशी घोषणा दिली आहे. मुंबईमध्ये आमदार जितेश अंतापूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेश कार्यालयात त्यांचा पक्षप्रवेश झाला. अंतापूरकर यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपचं कमळ हाती घेतलंय. तर आपला पक्ष नांदेडमध्ये अधिकाधिक मजबूत होत असल्याचं यावेळी फडणवीस म्हणाले. महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणार नाही. महाविकास आघाडीतल्या एका बड्या नेत्याने ही माहिती दिली. शिवसेना ठाकरे पक्ष मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी आग्रही आहे. याबाबत या नेत्याला विचारलं असता तुम्ही मुख्य आम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणार नाही असं त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासंदर्भात सोमवारपासून चर्चेला सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तिन्ही पक्षाचे नेते जागा वाटपाच्या बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर जागा वाटपासंदर्भात दिल्लीत बैठक घेण्याची गरज पडणार नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
केंद्र सरकारनं दिलेली झेड प्लस सुरक्षा शरद पवारांनी नाकारल्याची माहिती सूत्रांनी दिली. पवारांना सुरक्षा दिल्यानंतर गृह मंत्रालयाचे पंधरा अधिकारी दिल्लीतल्या पवारांच्या घरी दाखल झाले. मात्र त्यांच्याशी चर्चेनंतर पवारांनी झेड प्लस सुरक्षा घेण्यास नकार दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महादेव कोळी समाजानं सामूहिक मुंडण आंदोलन केलं. जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न लवकरच मार्गी लावा अशी मागणी त्यांनी केली. मागणी मान्य न झाल्यास येत्या निवडणुकीत सरकारला त्यांची जागा दाखवू असा इशारा त्यांनी यावेळी दिला. वाशिम जिल्ह्यातल्या तीन नगर परिषदांमध्ये निवडणूक न झाल्यास दोन हजार बावीस पासून तेच अध्यक्ष आणि सदस्य कार्यरत आहेत. हे अधिकारी शहरांमध्ये फिरकूनही बघत नसल्यानं समस्यांची व्याप्ती वाढल्याचा नागरिकांनी आरोप केला. तसंच विकास कामांचा खोळंबा झाल्याचा देखील स्थानिकांनी तक्रार केली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पोषण आहार तयार करण्यासाठी लागणाऱ्या मसाल्यात चक्क पाल आढळली. सुदैवानं पोषण आहार तयार करण्यापूर्वीच हे लक्षात आल्यानं मोठा अनर्थ टळला. अकोल्याच्या तेल्हारा तालुक्यातल्या तेडेगाव डवला इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतली ही घटना आहे. मुंबई गोवा महामार्गावर रात्री प्रचंड वाहतूक कोंडी झाली. खारपाडा पूल ते कर्नाळा अभयारण्यपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर या रांगा लागल्या होत्या. यामुळे प्रवाशांचा पुरता खोळंबा झाला.
आमची तळमळ याच्यामध्ये रात्रंदिवस आम्ही रस्त्यावर हे वाचतोच आम्ही, या रस्त्यावर चालतोच आम्ही.
बीडच्या माजलगावात नॅशनल हायवे रोशनपुरी फाट्यावर मनसेनं रास्ता रोको आंदोलन केलं.
हे अधिकारी ह्या बिल काढतात कसे?
खेडी या गावात जाण्यासाठी रस्ता नाहीये. तसंच या रस्त्याच्या कामाबाबत गुत्तेदार आणि अभियंत्यांकडून वेळकाढूपणा करण्यात येतो आणि त्याविरोधात मनसे आक्रमक झाली.
कारण हे पैसे घेऊन बिल काढतात. ह्यांची चौकशी झाली पाहिजे. या सगळ्या क्वालिटी कंट्रोल तर्फे तपासणी झाली पाहिजे आणि संबंधित लोकांवर कारवाई योग्य ती झाली पाहिजे. आणि पुन्हा तो खड्डा
पुण्यामध्ये स्वच्छ संस्थेच्या सफाई कामगारांनी महापालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं. ठेकेदारांकडून होणाऱ्या जाचक अटींच्या विरोधात सफाई कामगार आक्रमक झाले. तसंच रखडलेला करारनामा आणि पावसाळी किटची देखील त्यांनी मागणी केली. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला.
या रस्त्यावर चालतोच आम्ही. हे अधिकारी ह्या बिल काढतात कसे?
पीओपी गणेश मूर्तींवर तूर्तास बंदी घालण्यात आलेली नाहीये. मुंबई हायकोर्टानं सुनावणी दरम्यान हा निर्णय दिला. मात्र येत्या काळात पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं पीओपी बाबत तयार केलेल्या नियमावलींचं काटेकोरपणे पालन करा अशा सूचना कोर्टानं दिल्या. जायकवाडी धरणातला पाणीसाठा सत्तर टक्के झाला. यामुळे मराठवाड्याची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली. गेल्या पाच दिवसांमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस झाला. त्यामुळे आतापर्यंत छत्तीस टीएमसी पाणी नांदूर माध्यमेश्वर मार्गे जायकवाडीला पोहोचले. त्यातच नगर जिल्ह्यातल्या धरणांमधून सुद्धा बावीस टीएमसी पाणी जायकवाडीला मिळाले. बीडमधल्या माजलगावसाठी जायकवाडीतून शंभर क्युसेकचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान पैठणच्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता अठ्याहत्तर टक्क्यांवर गेली असून नाथसागर जलाशयात एकावन्न हजार सातशे सव्वीस क्युसेकनं आवक सुरू आहे. ऊसाच्या दराचा वाद आता दिल्ली उच्च न्यायालयात गेलाय. ऊसाला पाच हजार रुपये दर मिळावा यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं याचिकाकर्त्यांना दिल्ली उच्च न्यायालयात जाण्याचे निर्देश दिले.
अमरावतीच्या वरुड मोर्शी तालुक्यातल्या संत्रा उत्पादकांनी भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढला. मोर्शीतल्या उपविभागीय कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. सततच्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातल्या संत्रा मोसंबीची मोठी फळगळ होते, त्यामुळे संत्रा उत्पादकांना हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. परभणी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी सोयाबीन पिकावर बुरशीजन्य आजारासह अनेक रोगांचा प्रादुर्भाव झाला. मात्र पीक विमा कंपन्यांकडून अद्याप पंचनामे करण्यात आले नाहीत. त्यामुळे प्रहारनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. सोबतच पिवळी पडलेली सोयाबीनची रोपही भेट दिली. तसंच तात्काळ पंचनामे न झाल्यास भव्य मोर्चा काढण्याचा इशारा दिला. पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे मेथी पिकाला मोठा फटका बसला. पावसामुळे बाजार समितीतल्या मेथीची आवक घटल्यानं मेथीला यंदाच्या हंगामातला उच्चांकी बाजारभाव मिळतोय. एकीकडे मेथीच्या जुडीला सत्तर रुपयांचा भाव मिळत असला तरी दुसरीकडे सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलं. बीड जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासून चांगला पाऊस झाल्यानं शेतकरी शेतकऱ्यांनी यंदा उडीद आणि मुगाची मोठ्या प्रमाणावर पेरणी केली. त्या पिकांची आता काढणी शेतकऱ्यांनी सुरू केली. या पिकांमधून शेतकऱ्यांना चांगला नफा मिळणार. एआयचा दुरुपयोग रोखण्यासाठी जागतिक स्तरावर नियमावली तयार करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. बीकेसीतल्या ग्लोबल फिनटेक फेस्ट या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली. यावेळी फिनटेकमुळे बँकिंग क्षेत्रात आमूलाग्र बदल झाल्याचं यावेळी मोदी म्हणाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातल्या संत नामदेव पायरी जवळच्या दरवाजाला चांदीचा साज चढणार आहे. नांदेडचे विठ्ठल भक्त भावंडे शंकर आणि नरसिमलू अर्गुलवार यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. आई वडिलांच्या स्मरणार्थ दरवाजा तीस किलो चांदी वापरून सजवला जाणार आहे. त्यासाठी सव्वीस लाखांचा खर्च येणार.